गाईस, चला मी तुम्हाला वांग्याचं भरीत करून दाखवते. मी अगोदर देठ काढून घेतली बरं का. देठ काढून घेतले, न तेल लावले बरं का नॉर्मल, असं भाजायचं, फिरवून फिरवून भाजायचं असं. जिथं कच्चं आहे ना तिथं भाजून घ्यायचं. अशा प्रकारे आपण आपलं भाजून झाले बरं का वांगी. मस्त भरत करायला ना मोठे मोठे वांगी आणलेली. हे बघ, एकदम छान भाजले, खरपूस भाजले. चला आता आपण एक कांदा कटिंग करून घेऊया. तिची नंतर साल काढून घ्यायची. पहिलं ना कांदा कटिंग करून घेऊया. आपण ह्याची साल काढून घेतली वांग्याची, बघा साल काढून बारीक करून घेतली. आपण ना कांदा टाकायचा. हा कांदा टाकणार आहे, चिरून कटिंग करून घेतली कांदा. आपण एक कांदा घेतलेला बरं का, मी तुम्हाला दाखवले. लाल तिखट ज्याच्या त्याच्या आवडीनुसार बरं का, मी 1 चम्मच लाल तिखट टाकले. कोथिंबीर पण टाकली. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे अगोदर चांगले भाजून घेतले, नंतर कूट केले बरं का, ह्याच्यात कूट केले. 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकायचं. नमक टाकणार आहे अर्धा चम्मच नमक. गरजेनुसार नमक टाका, आवडीनुसार तिखट टाका.
एक चम्मच तेल टाका. पण ह्याला चांगलं ना मिक्स करून घेऊ. एक जीव करू. अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत झाले बरं का. असं मी ह्याच्यासाठी थोडी कोथिंबीर टाकते, तुम्ही पण करून बघा.
लावलं तर झाली तर चांगलं आहे, नाहीतर ते वायफळ वायफळ काय तिच्या समोरच आहे त्याच्या वायफळ बघायचं.
चला, आपला अशा प्रकारे भरीत आवडलं तर तुम्ही पण करून पहा. असं झाले भरीत, या खायला सर्वजण. Bye bye. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. तुम्ही पण घरी करून खावा.